आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महाशिवरात्रीचा उत्सव श्री शिव पार्वतीच्या विवाहाने संपन्न. शनी मंदिर जुने धुळे गल्ली नंबर चौदा परिसरात महाशिवरात्रीचा महोत्सव फार धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. शनी मारुती मित्रमंडळाने आयोजित केलेल्या उत्सवात श्री महादेव व पार्वती यांचा विवाह परंपरेप्रमाणे लावण्यात आला. आदल्या दिवशी संध्याकाळी नवरदेव श्री शंकराला हळद लावण्यात आली. दामेंडा तेलण ही पारंपरिक गाणी स्थानिक महिलांनी म्हटलीत. हळदीच्या कार्यक्रमात पुरोहित शशितात्यांनी पूजाविधी केली. बैलगाड्यावर मांडव काढण्यात आला. दिनांक सव्वीस रोजी आजूबाजूच्या परिसरातील लोक, महिला हजारोच्या संख्येने उपस्थित होते. अंतर्वस्त्र धरून शशितात्या पुरोहितांनी मंगल अष्टके म्हटलेत. मंदिरातून शेवंतीची मिरवणुकीद्वारे नवरदेव रथात बसून आले होते. आलेल्या सर्व वराडींना अक्षता देण्यात आल्या. तिथीप्रमाणे लग्न लावण्यात आले. डीजे तालावर लोक, महिला थिरकल्यात व हर हर महादेवाच्या जल्लोषाने सर्व परिसर दुमदुमला होता. उपवास असल्यामुळे प्रत्येकाला साबुदाणा, केळी व मसाले दुधाचा फराळ देण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त श्री महादेव पार्वती यांचा विवाह थाटात संपन्न झाला. या विवाहाला हजारो महिला व पुरुषांनी वराडी म्हणून हजेरी लावली होती व दर्शन प्रसादाचा लाभ घेतला. दोन्ही दिवस शनी मारुती मित्रमंडळ भजनाचा अतिशय सुरेल कार्यक्रम सादर करण्यात आला. शनी मारुती मित्रमंडळ व परिसरातील भगिनी यांचा उत्साह व सहकार्यामुळे महाशिवरात्रीचा कार्यक्रम छान संपन्न झाला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय श्री महाकाल. शनी मारुती मित्रमंडळाच्या वतीने मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी शिवरात्रीचा कार्यक्रम हा जोरात साजरा झाला व आम्ही या ह्या वर्षी मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही विवाह सोहळ्यात हा शिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जसे की आम्ही सकाळी मांडव काढला, त्या संध्याकाळी आम्ही हळदीचा कार्यक्रम केला व दुसऱ्या दिवशी महाअभिषेक करून आम्ही संध्याकाळी विवाह सोहळा पार पाडवला. विवाह सोहळ्यामध्ये आम्ही आपल्या रूढी परंपरेनुसार वरात काढली. त्या वरातीमध्ये सगळं महादेवचे जेवढे गण होते आम्ही सगळे त्यांची वेशभूषा देऊन त्यांची वरात काढली व आपल्या मंगल मंगलाष्टकानुसार त्यांचा विवाह संपन्न झाला व त्या सं विवाहासाठी आमच्या परिसरातील सर्व महिलांचा मोठा उपस्थिती लाभलेली होती त्या ठिकाणी व रात्री आम्ही महाप्रसादाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.